एरवी खाण्यासाठी मी साध्या चुरमुऱ्याचा चिवडा बनवत आहे. यासाठी मी हे साधे चुरमुरे चाळून निवडून घेतलेले आहेत. खोबऱ्याचे काप, डाळे, भाजून घेतलेले शेंगादाणे घेतलेले आहेत. आता मी चिवडा फोडणीला टाकते. कढई गरम झालेली आहे. कढईत मी तेल टाकत आहे. फोडणीसाठी जिरे टाकत आहे. जिरे तडतडलेत, मोहरी टाकत आहे. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, खोबऱ्याचे काप, खोबरं परतलेलं आहे. आता शेंगादाणे टाकत आहे. शेंगादाणे भाजले असल्यामुळे याला जास्त भाजायची गरज नाही. डाळे टाकत आहे. तेल टाकत आहे. चवीसाठी मीठ टाकत आहे. मीठ कमीच टाकायचं, कारण या चुरमुऱ्यालाच मीठ असतं आणि मीठ जर जास्त टाकलं तर आपला चिवडा खारट होण्याची शक्यता असते. हळद टाकत आहे. फोडणीमध्येच हळद टाकायची म्हणजे सर्व चुरमुऱ्यांना व्यवस्थित लागते आणि आपल्या चिवड्याला रंग चांगला येतो. आता चुरमुरे टाकत आहे. सर्व व्यवस्थित हलवून घेत आहे. अशा प्रकारे आपला हा चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा चिवडा थंड झाल्यावर एका डब्यात भरून ठेवायचा. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचा चिवडा नक्की करून पहा, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. धन्यवाद.